या मिरच्या आहे ना, व नुसतं वरण भात असेल ना त्यासोबत पण मस्त लागतात या मिरच्या. नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या भरलेल्या मिरच्या बनवणार आहोत. ह्या पहा, या या प्रकारे असतात आणि या मिरच्या ना तिखट नाही लागत. या अशा पोपटी कलरच्या घेतल्यात ना तर या मिरच्या तिखट नाही लागत. लहान मुलं पण मस्त आवडीने खातील या मिरच्या. तर मग आपण आधी या कट करून घेणार आहोत. हे पहा, आधी हा देठ आहे ना हा अर्धा कट करायचा आणि त्यानंतर इथून अशी मधून कट करायची. फक्त एक साईडूनच आपण कट करायची आहे. आणि त्यानंतर यामध्ये जे बी असतं ना ते सर्व काढून टाकायचं आहे. म्हणजे मुलांना जर खात असतील तर त्यांना तिखट वगैरे नाही लागणार. तिखट ही लागत नाहीच, पण मुलांना जर थोडी तिखट लागली तर त्यासाठी हे सर्व बी काढून टाकायचं आहे. या मिरच्या मी धुवून घेतलेल्या आहेत, पण या कट केल्यानंतर पण आपण धुवून घेणार आहोत. एक 2-3 मिनिट पाण्यात ठेवणार आहोत. हे पहा, ही अशी ठोकलीत ना की हे सर्व बी बाहेर येतं. हे पहा, आणखीन एक कट करून दाखवते तुम्हाला. मी भरलेली मिरची याआधी पण व्हिडिओ पोस्ट केलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. ह्या मिरच्या खूप छान लागतात. आता बाजारात मस्त आलेल्या आहेत मिरच्या, त्याच्यामुळे मी पुन्हा या मिरच्या बनवते. अशाच सर्व आपण आता या कट करून घेणार आहोत. या पहा, मी कट केल्या आणि यातलं बी वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे आणि या धुवून पण घेतलेल्या आहेत. आता या आपण पाण्यातून काढून घेणार आहोत. हे पहा, मी इथे 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर 1 वाटी चण्याचं पीठ, हळद टाकते आता. त्यानंतर 1 छोटा चमचा गरम मसाला, हिंग, त्यानंतर छोटा चमचा जिरे पावडर, चवीसाठी मीठ, थोडीशी कोथिंबीर. आपल्याला यामध्ये तिखट नाही घ्यायचं आहे आणि तिखट मसाला पण नाही घ्यायचा आहे, कारण आपण मिरच्या भरतोय त्याच्यामुळे तिखट नाही घ्यायची आणि गरज पण नाही लागत तिखट घ्यायची. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. ह्याला पाणी वगैरे लावायची अजिबात गरज नाही. तर आपण हे मिक्स करून घेणार आहोत.
हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण एक एक मिरची भरून घेणार आहोत. या मिरच्या ना अशा दाबून नाही जास्त भरायच्या, फुल भरायच्या आहेत पण अशा दाबायच्या नाही आहेत, अलगद भरपर्यंत भरायच्या आहेत. एकदम साधी सोपी पद्धत आहे. या पहा, मी सर्व भरून घेतलेलं आहे. तर मग चला आपण आता फ्राय करायला घेऊया. हे पहा, मी आता फ्राय पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक एक मिरची ठेवणार आहोत. आपल्याला गॅस फास्ट नाही ठेवायचा, मीडियम ठेवायचा आहे. आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक 3-4 मिनिटांनी आपण चेक करू. एक 3-4 मिनिट झालेली आहे. आता आपण या मिरच्या पलटी करणार आहोत. या मिरच्यांचा वास पण ना मस्त येतो. या मिरच्या ना मस्त लागतात या, मला तर भरपूर आवडतात, माझ्या मुलाला पण आवडतात. पुन्हा आपण झाकण ठेवणार आहोत आणि 3-4 मिनिटांनी पुन्हा चेक करू. ते एक 5 मिनिट झालेली आहे. पुन्हा आपल्याला पलटी करायची आहे. झाकण ठेवल्यामुळे कसं मिरची उडत वगैरे नाही, त्याच्यामुळे आपण झाकण ठेवतो आणि आतपर्यंत मस्त शिजतात या मिरच्या वाफेवर. आता आपल्याला यावर झाकण नाही ठेवायचं, अशाच ठेवायच्या. या पहा, मस्त चारी बाजूने या शिजतात चांगल्या, 2-3 वेळा पलटी केल्या की. आता आपण झाकण न ठेवता शिजवणार आहोत. हे पहा, आपल्या एक 5-6 मिनिट आता झालेले आहेत. आपल्या मिरच्या मस्त आतपर्यंत शिजलेल्या आहेत. वास पण मस्त खरोखर भारी येतोय. आता आपण गॅस बंद करणार आहोत. ह्या पहा, आपल्या मस्त भरलेल्या मिरच्या तयार झालेल्या आहेत. खूप छान लागतात, लहान मुलं पण मस्त आवडीने खातील या मिरच्या. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.